सगळ्यांना नमस्कार. आज आपण अत्यंत सुंदर अशा, अप्रतिम अशा निबंधाच्या माध्यमातून भगवान महावीर स्वामी यांच्या कार्याची ओळख 500 शब्दात निबंध लिहून करून घेणार आहोत. भगवान महावीर स्वामी यांच्या कार्याची ओळख या विषयावरील 500 शब्दातील हा निबंध शेवटपर्यंत पहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. हा निबंध कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. त्यांनी सत्याचा मार्ग दाखवला आणि जगाला दिला प्रकाश. त्यांनी सत्याचा मार्ग दाखवला आणि जगाला दिला प्रकाश. जगा आणि जगू द्याचा दिला संदेश. अहिंसा सत्य यांचा दाखवला मार्ग. जगा आणि जगू द्याचा दिला संदेश. अहिंसा सत्य यांचा दाखवला मार्ग. माता त्रिशाला यांचा पुत्र, माता त्रिशाला यांचा पुत्र, जगात मान्य झाला महावीर, जगात मान्य झाला महावीर. अहिंसा परमो धर्म हा सर्वात सुंदर आणि तितकाच मोठा विचार जगाला देणारे भगवान महावीर यांना जैन धर्मातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये आदराचे स्थान आहे. एक राजकुमार असूनही भगवान महावीर स्वामी यांनी सत्याच्या शोधात आपलं सारं काही त्याग केलं. अनेक वर्ष कठोर तपश्चर्या करून त्यांना सत्याचं आकलन झालं आणि त्यांनी संपूर्ण जगाला अहिंसा व सत्य यांचा संदेश दिला. जैन धर्माचे 24वे तीर्थंकर म्हणजेच सर्वोच्च उपदेशक असलेल्या भगवान महावीरांनी तीव्र ध्यान व कठोर तपश्चर्येच्या जीवावर जगाला मोक्षाचा मार्ग दाखविला. एखाद्याचे अस्तित्व नष्ट करण्यापेक्षा त्याला शांततेत जगू द्या आणि समाधानात जगू द्या, तरच तुमचे कल्याण होईल असा अनमोल संदेश देऊन भगवान महावीरांनी खरा शत्रू आपल्या आतच राहतो, तो शत्रू म्हणजे क्रोध, अभिमान आणि लोभ, त्याला आपल्यातून काढून टाका. तुमच्या आत्म्यापलीकडे कोणताही शत्रू नाही, हा विचार प्रत्येक भारतीयाच्या मनात जागविला. त्यांनी जैन धर्माचे अहिंसा, सत्य, अपरिग्रह, अचौर्य आणि ब्रह्मचर्य ही पंचशील तत्त्वे सांगितली, जी जगतमान्य झाली.
एक विद्यार्थी म्हणून अनेक संस्कारांची दीक्षा देणारे भगवान महावीर हे मनाला शांतीचा आणि शक्तिशाली बनवण्याचा मार्ग मला दाखवतात. मनुष्य हा विश्वाचा स्वर्ग बनवू शकतो, हा त्यांचा विचार मला नेहमीच प्रेरणादायी वाटतो. एक विद्यार्थी म्हणून संयम, शांतता आणि भावनांवर नियंत्रण ठेवण्याची शक्ती मला भगवान महावीरांच्या चरित्र वाचनातून मिळते. तपश्चर्येद्वारे ज्ञान प्राप्त करून भगवान महावीरांनी जीवनातल्या अनेक महत्त्वाच्या संस्कार मूल्यांची पायाभरणी केली. आज सगळ्या जगाला अहिंसा, सत्य व शांततेची गरज आहे. आयुष्याच्या शोधात आणि सत्याच्या मार्गावर चालण्यासाठी आपल्याला आपल्या जीवनामध्ये प्रेम, प्रकाश, आनंद, हसू आणि आरोग्य यासाठी प्रयत्न करावे लागतील. भगवान महावीरांच्या नैतिकतेने आणि त्यांच्या शिकवणीमुळे आपल्याला सत्य, आचार, विचार आणि प्रामाणिक मार्गावर चालण्यासाठी सदैव शक्ती प्राप्त होते. म्हणूनच मी भगवान महावीरांच्या चरणी प्रार्थना करतो की तुमच्या विचार व संस्कारांची थोडी शक्ती मला द्या, तुमचे आशीर्वाद मला द्या आणि त्या जीवावर मी यशाच्या शिखरावर पोहोचण्याचा प्रयत्न करेन. स्वतःला चांगल्या आचरणातून चांगला माणूस म्हणून सिद्ध करेन. चला चला, सर्वोत्तम बनण्यासाठी सक्षम बनूया. आत्मनियंत्रणातून प्रभुत्व मिळवूया. भगवान महावीरांचे विचार वर्तनात आणूया. चला, सर्वोत्तम बनण्यासाठी प्रयत्न करूया. जय भगवान महावीर स्वामी, जय भगवान महावीर स्वामी. धन्यवाद. मित्रांनो, हा निबंध तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुम्ही अजूनही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. सगळ्यांना स्पर्धेसाठी, लेखनासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.